आणि जे दहा टक्के लोक आहेत ज्यांनी मला वाईट कमेंट केला त्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद करते की असेच कमेंट करीत राहा दुसऱ्यांच्या मुलींना. धन्यवाद. तर मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ टाकला होता की टाटा सिएरा नवीन गाडी आलेली आहे, तर ती मला खूप आवडली आणि असा व्हिडिओ टाकला होता मी. तर नव्वद टक्के लोकांनी मला इतक्या चांगल्या कमेंट केल्या की तुला जर गाडी घ्यायची असेल तर आम्हाला स्कॅनर टाक, कोणी हजार, कोणी दहा हजार, कोणी असे खूप सारे कमेंट टाकले की खूप चांग चांगल्या चांगल्या कमेंट टाकल्या. पण दहा टक्के इतके पागल लोक आहेत, त्यांनी वाईट कमेंट टाकला, तू भिकारीचे, तू पैसेच मागायली. मी फक्त व्हिडिओ टाकला होता की तुम्हाला पैसे नाही मागवले, मला तुमच्या पैशाची काहीच गरज नाही आहे, मी माझी इंडिपेंडंट आहे आणि मला फक्त तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे. आणि मी तुमच्यासारखी नाही आहे की दुसऱ्यांच्या मुलींना असे वाईट कमेंट करते, भिकारी हे ते. मी माझं जगते आणि माझे व्हिडिओ काढते आणि खूप सारे जण मला सपोर्टसुद्धा करतात. आणि त्या दहा टक्के लोकांची मला काहीच गरज नाही. ज्या नव्वद टक्के लोकांनी मला इतक्या चांगल्या भरभरून चांगल्या कमेंट केल्या, भरभरून सपोर्ट करतात, फक्त मला त्यांच्याच सपोर्टची गरज आहे. तर त्या नव्वद टक्के लोकांचं खूप खूप धन्यवाद ज्यांनी मला इतक्या चांगल्या कमेंट केल्या, इतका सपोर्ट करतात आणि असाच सपोर्ट माझ्या पाठीशी नेहमी राहू द्या.